नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. आपल्या सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे की आरोग्य सेविका जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये एकूण भरपूर जागा होत्या, मात्र त्या जागेपैकी जवळपास 50% महिला त्या जागेसाठी पात्र करण्यात आलेल्या नाहीत. कदाचित त्या ठिकाणी त्यांना मार्क्स मिळालेले नाहीत, कारण की पेपर कठीण होता. ठीक आहे, काही असू द्या, आता त्या ठिकाणी पेपर झाला, मात्र ज्या जागा आता रिक्त राहिलेल्या आहेत, उदाहरण दाखल जर या ठिकाणी घ्यायचं असेल तर त्या जागा कधी भरणार आहेत, काय भरणार आहेत, या ठिकाणी पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत त्या कधी भरणार आहेत याची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलेलं आहे की आपण 16 तारखेला, आपण 16 ऑगस्टला माननीय आरोग्य विभागाचे आयुक्त जे पुणे या ठिकाणी असतात त्यांना जाऊन आपण भेटायचं ठरवलं आहे. कारण की त्या ठिकाणी ह्या जागा पात्र जागा त्यांना न मिळालेले कॅन्डिडेट न मिळाल्यामुळे ज्या रिक्त राहतील आणि आपल्याला माहिती आहे रिक्त जर राहिल्या तर भविष्यामध्ये नवीन निवडणूक येतील, नवीन सरकार कधी बनेल, काय बनेल, परत जाहिरात कधी येईल, तोपर्यंत आपल्या बऱ्याचशा महिलांचं वय सुद्धा संपून जाईल, कदाचित 2 वर्ष निघतील की डायरेक्ट 2030 ला निघतील. त्यामुळे आपल्याकडे आत्ताच वेळ आहे की ज्या जागा भरलेल्या आहेत, ज्या रिक्त राहिलेल्या आहेत, उदाहरण घ्यायचं म्हटलं तर या ठिकाणी धाराशिवला एकूण 178 जागा आहेत, मात्र क्वालिफाय झालेले उमेदवार 84 आहेत. किती आहेत? क्वालिफाय झालेले उमेदवार फक्त 84 आहेत. त्या 84 पैकी सुद्धा 5-10 उमेदवार या ठिकाणी डॉक्युमेंट मध्ये कटतील, कारण की बऱ्याच जणांना माहित नाही. हा, त्या 84 मध्ये सुद्धा काही ANM असतील, GNM असतील, BSc असतील, त्यांचं सुद्धा अजून निर्णय लागलेला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, किती नाही म्हटलं तरी 84 उमेदवारामध्ये पैकी 5-10 उमेदवाराकडे अर्धवट डॉक्युमेंट्स असतात, म्हणजे 4-5 उमेदवार त्यातून जातील. काही उमेदवाराकडे या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जॉईन असतात, कोणी स्टाफ नर्स जॉईन असेल, कदाचित कोणी तलाठी झाले असेल, कोणाचे रिझल्ट. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी 84 पैकी जर विचार केला तर 10 लोक म्हणजे फक्त 74 लोक या ठिकाणी फॉर्मला जातील आणि 178 जागा आहेत. ANM GNM जर त्यांनी नाही घेतलं गलतीनं, जर गलतीनं नाही घेतले तर या ठिकाणी फक्त आणि फक्त 40 GNMच्या ANMच्या जागा आहेत. म्हणजे ANM पात्र झालेल्या महिला किती असणार आहेत? 40. मग अशा तऱ्हेने इतर 140 जागा त्या ठिकाणी जर बाकी असतील तर ह्या जागा लवकरात लवकर भरती येण्यासाठी आपल्याला काहीतरी करणं आवश्यक आहे. याच्यासाठीच मी 16 तारखेला जाणार आहे, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी यायचं आहे आयुक्त यांना भेटण्यासाठी. बाकी या ठिकाणी वेगवेगळ्या मनपा भरतीची, वेगवेगळ्या महानगरपालिका आणि DNMR साठी स्टाफ नर्सची तयारी आपल्याला आतापासून करायची. त्यासाठी आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी सुरू होतात, ज्यामध्ये GNM चा सर्व कोर्सेस तसंच कल्याण डोंबिवलीमध्ये ANM च्या सुद्धा जागा आहेत, मात्र जागा फक्त 28 आहेत, GNM च्या 150 जागा आहेत. तसंच ठाणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, धुळे महानगरपालिका, कोल्हापूर आणि अमरावती या 5-6 महानगरपालिकेच्या जाहिराती सुद्धा येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला स्टाफ नर्स बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आतापर्यंत डबल अकॅडमीचे जवळपास 2500 आरोग्य सेविका या ठिकाणी लागलेल्या आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या सुद्धा जागा त्या ठिकाणी आहेत, तर तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी इतर परीक्षेच्या सुद्धा आपण ऑफर दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. हे ऑफर भविष्यामध्ये तुम्हाला परत मिळणार नाहीत, एकदाच ऑफर मिळणार आहेत. अंगणवाडी सुपरवायझर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना फक्त 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच आहे, म्हणजे 200 रुपये महिना, 12 दुनी 24. तसंच या ठिकाणी ज्या ANM GNM साठी 4000 रुपयाची बॅच आहे, सॉरी 6000 रुपयाची बॅच आहे, जी 3000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर त्या ठिकाणी मिळणार आहे, फक्त 250 रुपये महिना. लहान मुलाला क्लास जरी लावले तरी एवढं कमी फीमध्ये कोणी तुम्हाला शिकवणार नाही. दुधाचं जर म्हटलं तर 30 रुपयाचं अर्धा लिटर दूध येते, तुमचं दूध 5 दिवसाचेच दुधाचे पैसे तेवढे त्या ठिकाणी होतात, किंवा 30 रुपयांना जर म्हटलं तर 10 दिवसाचे 300 रुपये महिना होतो. तर असे बॅचची कमीत कमी फी आहे, ज्यामध्ये तुम्हाला GNM चे सर्व तांत्रिक टॉपिक्स, गायकनॉलॉजी असेल, पॅडियाट्रिक नर्स असेल, ॲनेस्थेशिया असेल, सगळे तुमचे सर्जिकल नर्स असेल, ऑपरेशन थिएटर नर्स असेल, सगळे टॉपिक या ठिकाणी माझे पाठ आहेत, ते सर्व टॉपिक्स या ठिकाणी तुम्हाला घेणार आहे. विशेषतः ANM वाल्यांनी सुद्धा हे बॅच जॉईन करायची आहे. त्याचं कारण काय की तुम्हाला माहिती आहे IBPS GNM चे सगळे प्रश्न विचारत आहेत आणि त्यामुळे तुमचे मार्क जाऊ नये म्हणून तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला वरच्या लेवलचा अभ्यास जर केला तर खालच्या लेवलच्या पोस्ट आपोआप निघतात. तसंच या ठिकाणी सगळ्यांनी DSFL साठी सुद्धा बॅच आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, याच्यामध्ये MPW ची सुद्धा आपण ऑफर दिलेली आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर याची सुद्धा 3000 रुपयामध्ये आपण ऑफर दिलेली आहे. फक्त अंगणवाडीची 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच आहे, तुम्ही ते कोणीही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणं महत्वाचं आहे, त्या स्पर्धा परीक्षेत राहणं महत्वाचं आहे. आता ANM वाल्या महिलांनी सगळ्यांनी अभ्यास करणं बंद केला असेल, लक्षात ठेवा तुमचं ते नुकसान आहे. जाहिरात आली की अभ्यास करणं हे सर्वात चुकीचं आहे. सगळ्यांनी 16 तारखेला हजर राहायचं आणि ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट 8010457760 या नंबरवर फोन पे करून या ठिकाणी बॅच जॉईन करायच्या. डबल अकॅडमी पुणेच्या ॲपवर सुद्धा तुम्हाला बॅच आहेत, सर्व नोट्स तुमच्या मराठीत आणि इंग्रजीमध्ये सुद्धा असणार आहे. स्टाफ नर्सचे लेक्चर मराठी प्लस इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला असणार आहेत. टेस्ट सिरीज इंग्लिशमध्येच असणार आहे स्टाफ नर्सच्या. तर या ठिकाणी मी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. 16 तारखेला सगळ्यांनी हजर राहायचं. तुम्ही आले तरी ठीक, नाही आले तरी मी या ठिकाणी जाणार म्हणजे जाणार. सगळ्यांनी मला कॉल करायचा आहे आणि 9 वाजता 9 ते 10च्या दरम्यान अकॅडमीमध्ये हजर राहायचं आहे. तर येथे आपण थांबणार आहोत. Thank you, धन्यवाद.